या मित्राचा जे गोळा फेकतो, गोळा जे हे मित्र जे फेकायला त्या मित्र ध्यान देते. आता याच्याकडे नीट ध्यान देऊन बघा. गोळा फेकचा जे इव्हेंट आहे त्याने एवढी ताकद लावून गोळा किती मार्काचा आला? फक्त 12 मार्काचा. आपल्याला 12 मार्कावरून काम होणार नाही. आपल्याला गोळा एका झटक्यामध्ये आउट ऑफ फेकायचा आहे. तर आउट ऑफसाठी हे बघा, या प्रकारे तुम्हाला जाग्यातून जरी फेकलं तरी तुमचा गोळा आउट ऑफ गेला पाहिजे. फक्त एक झटका, एका झटक्यामध्ये गोळा आउट ऑफ तुमच्या जाग्यातून. एक साधारण झटका जरी मारला तुम्ही तर तुमच्या जाग्यातून गोळा आउट जाते. काही जास्त ताकद लावायची गरज नाही, फक्त झटका नीट द्या, तेव्हा तुमचा गोळा आउट जाईल. आता आपण एक स्टेपने फेकून दाखवतो तुम्हाला गोळा की कोणत्या प्रकार कशा प्रकारे गोळा जाऊ शकते. या हिशोबानं तुम्ही असं पकडू शकता गोळ्याला. या हिशोबानं असं पकडा, इथं गॅप नसला पाहिजे. बरेच तुम्हाला कोणी सांगते की गॅप असला पाहिजे, मी या हिशोबाने गॅप नसला पाहिजे. आता बघा, या हिशोबाने आपण असं बघू, धरला असा नॉर्मल, मानाला एकदम फिट लावा. मानाला फिट लावल्याच्या नंतर एक लांबवर झटका द्या, गोळा बाहेर. या हिशोबाने तुम्ही फेका, 100% गोळा आउट ऑफ जाईल. तुम्हाला त्या साईडकडून पण टाकून दाखवतो मी. हे बघा, आता मित्राचा गोळा टाकत आहे मित्र, ध्यान देऊन बघायचं गोळ्यावर. बघा, या गोळ्याकडे ध्यान करू.